प्रवाशी महिलेच्या पर्समधून सोने लंपास केल्याची घटना अवधूतवाडी पोलीस ठाण्याअंतर्गत उघडकीस आली. या प्रकरणी महिलेने पोलिसात धाव घेऊन अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. यवतमाळ बसस्थानक हे चोरांचा अड्डा बनला आहे. दररोज एक ना अनेक घटना बसस्थानकात उघडकीस येतात. अशीच एक घटना घडली. अस्मिता शेंडे ही शिक्षिका अमरावती येथून यवतमाळ येथे आली होती. त्यानंतर ही महिला घाटंजी जाण्यासाठी बसमध्ये जाण्यासाठी निघाली. दरम्यान चोरट्याने संधीचा फायदा घेत 5 लाख रुपये किमतीचे 70 ग्रॅम सोने चोरट्यांनी चोरून नेले. दरम्यान काही अंतरावर ही बाब महिलेच्या लक्षात आली असता तिने लगेचच अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध तक्रार दाखल केली. सतत होणाऱ्या चोरीच्या घटनेमुळे महिला प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.